नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुखाचा, आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज आहे दिवाळी पाडवा आणि आमच्या आहोंना थालीपीठे खूप आवडतात, म्हणून मी आमच्या आहोंच्या आवडीची थालीपीठे बनवणार आहे आणि तीसुद्धा मसाला थालीपीठे. थालीपीठे खायला आम्हाला सर्वांनाच खूप आवडतात, त्यामुळे थालीपीठ भाजणी माझ्या घरात कायम असते आणि आठवड्यातून एकदा तरी मी थालीपीठे बनवतेच. कधी नाश्त्याला बनवते तर कधी रात्रीच्या जेवणात बनवते. मसाला थालीपीठ बनवण्यासाठी इथं मी थालीपीठ भाजणी घेतली. लसूण, हिरवी मिरची आणि मीठ बारीक पेस्ट करून घेतली. टोमॅटो, कांदा, कोथिंबीर बारीक चिरून घेतली. पाव चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर. सुरुवातीला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. थालीपीठ भाजणीमध्ये ओवा असतं, जिरं असतं, त्याच्यामुळं ओवा, जिरं, इतर मसाले घालायची गरज नाही. आता थोडं थोडं पाणी घालून भाकरीचं पीठ मळतो त्या पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं. पीठ चांगलं मळून घ्यायचं. पीठ चांगलं मळलं की थालीपीठं पण चांगली थापता येतात. आता लगेच आपण थालीपीठं बनवूया. पीठ बनवायला घ्यायच्या अगोदर गॅसवर तवा तापत ठेवायचा आहे. इथं मी एक सुती कापड ओलं करून घेतलंय, तरीसुद्धा याच्यावर थोडंसं पाणी घालायचं आहे आणि या पिठातील एक गोळा काढून घ्यायचा आहे. आणि आता थालीपीठ थापून घ्यायचं आहे. थालीपीठाचं पीठ जास्त पातळही नाही करायचं आणि जास्त घट्टसुद्धा करायचं नाही. हाताला पाणी लावत लावत आपल्याला थालीपीठ थापून घ्यायचं आहे. थालीपीठ जास्त पातळही नाही थापायचं आणि जास्त जाडही नाही थापायचं. पातळ थापलं तर ते एकदम कडक होतं आणि जाड थापलं तर मग मऊ होतं आणि लवकर पचत नाही. तवा चांगला गरम झाला की थालीपीठ घालून घ्यायचं. थोडंसं पाणी सोडायचं.
आणि लगेच तेल सोडायचं. ह्या होलमध्ये तेल सोडायचं. आणि एका बाजूने हे थालीपीठ चांगलं भाजून घ्यायचं. एका बाजूने थालीपीठ चांगलं 5 मिनिट भाजलं की थालीपीठ पलटी करायचं आणि दुसऱ्या बाजूनी असंच छान खमंग भाजून घ्यायचं. असं दुसऱ्या बाजूनीही थालीपीठ छान भाजून झालं की आता हे थालीपीठ प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा किती मस्त सुंदर थालीपीठ झालंय. मस्त चमचमीत मसाला थालीपीठं तयार आहेत. थालीपीठं आवडली असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अशा साध्या सोप्या छान छान रेसिपी पहा.
नमस्कार दादा, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा दादांना.
ते छान खरंच तुमचं कला संस्कृती तुम्ही जपली आहे.
आणि मग आपले संस्कृती ही पहिल्यापासून आलेली आहे आपली बहुरूप्यांची.
हो, मस्त जपली आहे खरंच.
बहुरूपी धरी संन्यासाचा वेश पाहून त्याचा वेश नाही दान केलं संन्यासाला, पण बहुरूप्याला दान दिलेलं आहे. का की बहुरूपी म्हणजे हरेक रूपात जगणारा माणूस.
अहो नाही, आजकाल कसं सगळ्यांनी आपलं सोडून सोडून दिलंय परंपरा.
बुडालं बुडालं, परंपरा सगळी बुडत चालली, बुडत चालली.
हो, बुडत चालली आता. पण आपली मराठी संस्कृती जपली पाहिजे आणि ही चालू ठेवली पाहिजे, तेव्हा पुढच्या येणाऱ्या पिढीला कळल.
ही जपली पाहिजे. पुढच्या येणाऱ्या पिढीला तर आमची पिढी जाणार आहे, इथून पुढं आमची बहुरूपी पोरं करू शकत नाही ते अशी.
पोरांना लाजा वाटतात आजकालच्या.
पोरं नाही करू शकत, पोरं कधीच करू शकत नाही.
हा, परंपरा जपायचं त्यांना म्हणजे बेकार वाटतंय आजकालच्या पोरांना.
शिकले वगैरे बेकार वाटतंय.
पण आज चला तुम्ही, आम्ही हाय तोपर्यंत तरी निदान चालू ठेवूया आपली परंपरा, चालू ठेवूया.
चालूच आहे, चालणारच चाल,
दारात कुणी आलं तर मी पण नाही स्वतः कधी ही करत, माघारी लावत कुणाला.
समाधान असावं. हो बरोबर.
बसा की पाणी बिनी घेताय, बसा.
हो टाकू.
एवढीच म्हणजे एक बहुरूपे म्हणा किंवा आता ह्या बायका येतात तुळजापूरची भवानी आहे, गळ्यात अडकून ही करून, आणि काय करते ती बघून, नाही नाही बघून जाते ती, संध्याकाळी येते ती या चोऱ्या करायला.
ते काय उपयोग आहे त्यांचा? बोंदे बोंदे लोक, बोंदे लोकांचं काम, बोंदे लोकांचं काम ते, बोंदे लोकांचं काम आहे
त्याच्यामुळं आजकाल कसं झालंय, कुणावर विश्वास ठेवू वाटेना हो.
ते काम. लोकांचं कसं भोंदे लोक ते काही होरा सांगून काही मागून नेणार, भूल टाकणार, काय करणार.
आणि आता मध्ये बघा, मध्ये सांगते की तुम्हाला 6-7 बायका आल्या अशा, एक वरच्या आळीला, एक ह्या आळीला, एक त्या आळीला, एक त्या आळीला, अशा हिंडत होत्या.
हम्म. हा हा
त्यांनी घरं बघितली आणि दिवसा एका बाईला भुलवली, काहीतरी टाकून भुलवली.
काय ते टाकून. हा
तिच्याकडून त्यांनी 500 रुपये घेतलं, 500 रुपये घेतलं, गेल्या आणि त्याच दिवशी संध्याकाळी चोरी झाली आमच्या इथे.
हा बघा,
म्हणजे विश्वास ठेवायचं पण आजकाल
आणि ते बी 5-6
विश्वास राहिला,
हे नाही राहिलं.
घरात झाली.
विश्वास आहे.
आणि ती बी 5-6 घरात झाली आणि 2 लेडीज आणि 4-5 जण हातेरी घेऊन आले.
बघा. हा बघ,
म्हणजे हाय चुकीचं आहे चाललंय ही हो.
चुकीचं चाललंय.
ते चॉकलेट दिलंय मला. छान. मला एडिटिंग करायला मोठं स्टँड दिलंय या.
व्हिडिओ चालू आहे.
हो.
चॉकलेट दिले तर नको म्हणते या.
चॉकलेट दिलंय मला. व्हिडिओ चालू आहे. बस आता आलाय का नाही?